बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये चमत्कार झालेला आहे. रुग्णवाहिका खड्ड्यात आपटली आणि आजोबा जिवंत झाले. मृतदेह घरी आणताना हा प्रकार घडलाय. पांडुरंगाची निशिम भक्त असणारे उल्पे यांना जीवदान मिळालेलं आहे. मात्र हे जीवदान पांडुरंगाने दिले की खड्ड्याने दिले असा प्रश्न उपस्थित होतोय. कसबा बावडा येथील राहणारे पांडुरंग उल्पे यांना चक्कर आली आणि त्यानंतर त्यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं. दवाखान्यात 15 दिवसानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांना घरी घेऊन जावा असा सल्ला घरच्यांना दिला गेला. घरच्यांनी अंत्यविधीसाठी तयारी सुद्धा केली. पाहुणे घरी जमा झाले, पण दवाखान्यातून घरी आणत असताना कसबा बावड्यातील स्पीड ब्रेकर आणि खड्डा हा त्यांना जीवदान ठरणारा आता ठरलेला आहे. त्यांची थोडीफार हालचाल झाली आणि या हालचालीने नातवाने त्यांना पुन्हा एकदा दवाखान्यात नेले. पांडुरंग उल्पे हे घरच्यांच्या बरोबर जेवण करत आहेत. कोल्हापुरातील खड्ड्यामुळे एकाला जीवदान जरी मिळालं असेल तरी कोल्हापुरातील रस्ते कधी सरळ होतील याकडे सर्व नागरिकांच्या नजरा लागल्या आहेत.
खड्ड्यामुळे धन्यांचा जीव वाचला.
मग कोल्हापुरात खड्डा असू देत काय असेल?
असू देत की <laughs> खड्डं नशिबानं वाचलं. त्यांची काय पांडुरंगावर कृपा आहे म्हणल्यावर पांडुरंगानेच त्यांचा जीव वाचवला. खरं निमित्त मात्र खड्ड्याचं आहे.
कसबा मध्ये स्पीड ब्रेकरला खड्ड्यामध्ये गेल्यानंतर गाडी त्यांचा हात थोडा थोडा हलू लागला. हात हलू लागल्यानंतर आम्ही एकमेकांना म्हणलं की त्यांचा हात थोडाफार हलत आहे. हात हलल्यानंतर आम्ही सर्वांनी चेक केलं की त्यांच्या हाताची मुवमेंट चालू झालेली आहे. आम्ही तिथूनच लगेच एका हॉस्पिटलमध्ये गेलो. ECG वगैरे काढला तर त्यांची ते ECG वगैरे दाखवा लागला. आम्ही ताबडतोब DY Patil हॉस्पिटलला घेऊन गेलो. DY Patil हॉस्पिटलमध्ये त्यांचे चान्सेस कमी होते, पण आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापरीने प्रयत्न करा, आमचं नशीब असेल तर त्यांना साथ मिळेल. पण त्यांच्या नशिबाने त्यांना साथ मिळाली आणि त्यांचं जीवन पूर्वपदावर येऊ लागलं.
याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापुरातील खड्डे हे कोणासाठी जीवदान ठरले आणि कोल्हापुरातील खड्ड्यामधून जाताना एका रुग्णाचा जीव वाचला, ज्याला मृत घोषित डॉक्टरांनी केला आणि त्याचा जीव वाचला, ते आहेत पांडुरंग उल्पे. कोल्हापुरातील कसबा वाडा येथे राहणारे पांडुरंग उल्पे ते मृत घोषित केलं होतं डॉक्टरांनी. त्यांना घरी नेताना ॲम्ब्युलन्समधून त्यांच्या खड्ड्यामध्ये नाही स्पीड ब्रेकरचा धक्का लागला आणि त्यांचे हालचाल चालू झाली. त्यांच्या नातवाने पुन्हा एकदा त्यांना दवाखान्यात तर ते आज जीवदान मिळालं. कोल्हापुरातील खड्डे हे एखाद्यासाठी जीवदान ठरले आहेत, त्यामुळे कोल्हापुरातील खड्डे असावेत का नसावेत, काय याच्यासाठी कोल्हापूर नागरिक काय करतील किंवा पांडुरंगांची महती त्यांना जीवदान दिलं असंही त्यांच्या घरातल्यांचं म्हणणं आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.